संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या रितसर पद्धतीने शासनाच्या नियमालेनुसार पार पाडले जात असतो या कार्यक्रमामध्ये भव्य रक्तदान शिबिर व गीत पुष्पांजली कार्यक्रम मागील सोळा वर्षापासून सातत्याने आपण पार पडत असतो यावरती सतराव वर्ष आहे सतराव्या वर्षामध्ये रक्तदान शिबिर हा कार्यक्रम यासाठी आपण नेहमी चालू ठेवलेला आहे त्याचं कारण म्हणजे थायलासिमा पेशंट सर्वात जास्त प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये आहे महाराष्ट्रातले थायलासिमा पेशंटला मोफत आपल्याला ब्लड त्यांना देण्यात यावं याकरिता हा ब्लड डोनेशन कॅम्प इथं सहा डिसेंबरला आपण मुख्य हेतू समजून आपण आयोजित करत आहोत त्यानंतर गीत पुष्पांजली कार्यक्रम असतो सेकंड सत्रामध्ये तो म्हणजे असा विषय आहे की सकाळी सहा ते रात्री दहा पर्यंत सकाळी सहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत कुमारी नालंदा सांगवीकर त्यानंतर कांतिकुमार पंडित आकांक्षा मोतेवर सुनील लांबे सुरेश पाटील असे इतर अनेक कलावंत कुठल्याच प्रकारचं मानधन स्वीकारता त्यांनी त्यांच्या वाणीतून बाबासाहेबांना गीत पुष्पांजली अर्पण करत असतात. संध्याकाळच्या सत्रामध्ये पाच ते रात्री दहा पर्यंत मुंबईवरन चेतन कुमार चोपडे हे येऊन बाबासाहेबांना त्यांच्या वाणीतून आदरांजली अर्पण करणार आहेत तर त्या वाणीला आपल्याला ऐकण्यासाठी आपण सर्वजण उत्सुक आहोत बाबासाहेबांना आपल्याला कृतीच्या माध्यमातून कृतीशील अभिवादन करायचं आहे तर सर्वांना मी एवढंच आवाहन करतो की दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा ते रात्री दहा का दहापर्यंत हा कार्यक्रम रेल्वे स्टेशन परिसरामध्ये होत असतो तर आपण सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवा असं म्हणत नाही मी पर आपण येऊन या अभिवादनाला आपण बहुसंख्येने उपस्थित राहून बाबासाहेबांना कृतीशील अभिवादन करावं असं नमूद करतो आणि धन्यवाद